आता बातमी येत आहे अंजली दमानिया यांची. तर नाशिकच्या प्रकरणावरून सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्यावर जोरदार निशाणा साधला आहे. यासोबतच मुंढवा प्रकरणात काहीही झाले तरीही पार्थ पवारांचे नाव FIR मध्ये आलेच पाहिजे असे त्यांनी म्हटले आहे. सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणात काही गंभीर आरोप केले आहेत. त्यामध्येच मंत्री गिरीश महाजन यांच्याबद्दल बोलताना दमानिया यांचा तोल सुटला. गिरीश महाराज यांच्याबद्दल बोलताना अंजली दमानिया यांनी म्हटले की एवढा विरोध होत आहे तरी गिरीश महाजनांना एवढी मस्ती की त्यांनी नाशिकचे झाड तोडली. लोकांनी आंदोलन करा, आम्हाला जे करायचे ते आम्ही करणार असे ते आहे. गिरीश महाजन यांना लक्षात ठेवा, राजकारणातून यांना फेकून द्या असे थेट अंजली दमानिया यांनी म्हटले. पुढे मुंढवा प्रकरणाबद्दल बोलताना त्यांनी म्हटले की मुंढवा प्रकरणातला हा सर्वात मोठा धक्का आहे. पुणे कोर्टात कलेक्टरतर्फे सेल डेट कॅन्सल करण्याचा अर्ज दाखल करण्याचा आला आहे. माझी भीती खरी ठरली. यात पुणे कोर्टात अर्ज करण्यात आला असून हा व्यवहार रद्द करण्यात यावा असे म्हणाले आहे. जमीन सरकारची आहे, सरकार वतनाचे लोक आणि शीतल तेजवानी यांचे नाव आहे. फक्त हा व्यवहार फक्त रद्द केला जातोय कारवाई न करता, हे चुकीचं आहे. हा व्यवहार सिव्हिल नाही तर क्रिमिनल कोर्टात रद्द झाला पाहिजे. कारवाई होऊन व्यवहार रद्द व्हावा. आता मला यावर लेखी उत्तर हवे. हे उत्तर अधिवेशनात देण्यात यावे. विरोधकांना विनंती आहे रे बाबा, काहीतरी प्रश्न विचारा. काल माझ्याकडे महत्वाची माहिती आली. मुंढवा प्रकरण संदर्भात PDF मिळण्याचा प्रयत्न करते. अजित पवार, शीतल तेजवानी कोणालाच वाचवू नका, मी कोणालाच सोडणार नाही. FIR मध्ये पार्थ पवाराचं नाव आले पाहिजे. लांबत चाललेली चौकशी लवकर झाली पाहिजे. क्रिमिनल लायबिलिटीची आहे, फ्रॉड झाले त्याबद्दल शिक्षा झाली पाहिजे. हिवाळी अधिवेशनाला काय म्हणावं हेच समजत नाही. कोणीही येतं काहीही विधान करते, फॅशन शो आहे का असं त्यांनी म्हणलंय. बुद्धीची पातळी दिवाळखोरी म्हणावं हेच समजत नाही. महाराष्ट्राची विल्हेवाट लागेल. विरोधी पक्ष गदारोळ करताना दिसत नाही. पुढे अंजली दमानिया यांनी म्हटले की सरकारकडून श्वेतपत्रिका काढण्यात यावी. मंदिराच्या जागा हडप केल्या गेल्यात. बारामतीच्या अनेक जागा संदर्भात पुरावे आहेत. एक इशारा पत्र महसूल विभाग आणि पोलिसांकडून काढले पाहिजे. विरोधी पक्ष यांनी शेवटच्या दिवशी तरी आवाज उठवला पाहिजे. खारगे समिती पुढे तिसर समिशन करणार आहे. मुख्यमंत्र्यांपासून सर्वांना कोर्टात खेचण्याची पाळी आली. 21 कोटी देता येणार नाही असं कळून काहीच कारवाई केली नाही. उदय सामंत यांनी एक FIR करणे गरजेचे आहे आणि त्यांना देखील एक पत्र देणार आहे. शासनतर्फे हे झाले पाहिजे, नाहीतर कोर्टातर्फे मी शासनाच्या तिजोरीत तर ही रक्कम जमा करण्याचा प्रयत्न करेन. पुढच्या बातमीसाठी पाहत रहा E6TV Marathi.